दुखण्यातून उठले म्हणून म्हणून धुता ना आणि पुन्हा दुखण्यात पडन ते मालक.
नाही ना, ते लंपे आले ना, सगळी घाण राहिली त्या केसात, खराब व्हायला.
शेंबडी येऊन. लंपी आलेली, लंपी आलेली घाण राहिली.
हो ना, दुखणं आलं ना तिला.
अहो, दुखणं आलं तर ते मला बी माहिती आहे हो.
तिला धुतलं मग त्याचं ते घाण जाईल ना. खाजून खाजून बेजार झाली तिला. आता जी उठली करतोय दुखण्यातून, पेंड आणायची आता थोडी.
आता तिची दूधच खायचे म्हणा ना तुम्हाला.
दुधू दुधू खायची त्याला 2 वर्ष.
मोठे साबण लावा आता कसा कसा.
लावा आता.
राहू दे बाई, लावते त्या पप्पाला. ये इकडं तो, चल.
मी धुतो आता हिला.
का मी येऊ मदतीला?
हं?
मी येऊ मदतीला?
धरू लागाई नुसती, धर नाही.
बरं.
गोरी होती, फेरन लावली.
गोरी होती फेरन लावली लावल्यावानी.
तुला फेरन लावली लावतो, काजळ लावतो. लय झाडकं झाली नरदा नाही.
तुम्ही तिला लक्ष दिलं नाही. आणली तेव्हा मालका कोण आणली तेव्हा चांगली होती.
दुखणं आल्यावर काय करायचं? चांगली काय इथं काय तू कसं तोंड वाकडं झालं करोनाच्या टायमात.
बरं, माहिती येतं या.
तसं तिला लंपी झाली ना, तुला करोना झाला तसं हिला लंपी झाली.
तिला लंपी झाला आता, मला करून झाला तिला लंपी.
हं.
आता तिला धरू का धू? कुठं हालत नाही. मी धरली का नाही? कुठं हालत? थांब गे बाय, थांबा आता. बघ कशी थांबती. मी तिला सांगते, मी बोललेलं सगळं कळत आहे जनावरला, माहिती का? इकडे बघ, तुला सांगायले मी, तुला दुखणं आलं का तवा महागलती खाजवायचं, तर ते खाजवायच्या दुखण्यामुळं तुझ्या अंगावर साचली घाण.
हा.
म्हणून तुला धुया लागले तर ते तुला धुता धुता मला बी धुया लागले तर टाकलं माझ्या अंगावर बी पाणी.
लय वाईट झाली. वाळून गेली. ए गप्प आहे.
गप्प आहे बाई, मी सांगितलेलं तुला काय ते कानात घुसना का काय माझ्या आवाज मालकाचा घुसन पुन्हा पाठीत बसता बसता.
खराब झाली नाही.
खराब झालं म्हणून म्हणून, खराब झालं म्हणून म्हणून इकडे तिकडे तोंडावर पाणी टाकलं नाही तरी शिकली. तुम्ही माझ्या अंगावर कोण पाणी टाकलं
कुठं त्या अंगावर? मी इथं धोपर धुवायला इथं तोंडा कुठं टाकलं?
ए थांब काय, नाही तर खाली नाही एक गुदाडा. मालकाला बी एक आणि तुला बी एक.
हो, ते एका गोधड्यात मी पडन.
नाही काय पडणार, मी गोटा घेईन आजला.
गोटा घातल्या पडन.
गोटा घातला पडणार का? काय थांब का माय. दिदे धर हिला.
वा, वा.
बघ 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 बघ, दिदी दिदी हा बघ, दिदी हा बघ, दिदी हा बघ, किती जागेवर मुड पाहिली.
जिमला जातीस ना, हिला उचलून खांद्यावर घ्या पाहिजे तुला.
हा, मला वाटलं तर तसंच म्हणणार
त्याच्याने धरायला लावलं मी तुला.
मला माहिती होतं तसंच म्हणणार.
खांद्यावर घ्यायची, खांद्यावर.
ए, ए,
अरे, जिम.
जिमवाली बघा.
बघा मला किती मुड पाहिली का जागेवरती मनाने.
चार जागा
तिच्या मायला
बघा, हे बघा, जिमचा कार्यक्रम असा असतो, धरलं की सोडायचंच नाही.
ताकद आहे तुला.
हा?
ताकद आहे.
हाय काय बारकुसं ते.
थांब के.
थांब काय.
तिकडे चिकुल होते म्हणून इथं फरशीवर आणलं हिच्या आईला ही.
तिला चोळावं लागतं असं खाली, तेव्हा मिळालं ते टकड्यात हात घालून चोळावं लागतं. ते टकड्यात हात घालून चोळलं की मग तिला ते बरं वाटतं.
असं वळवळ केलं.
हात लावला की मग तिला बरं वाटतं. बघा, तुम्ही हात लावलेला तिला नाही जमत.
सन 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 व्हायची.
किलो चांगली होती ना तू, ताकद गिकत येईन, पांढरी दिसशील बगड्यावानी नादर.
गोरी गोरी दिसशील ना.
आमची होईन चेष्टा चेष्टा होईन, पण गोरी गोरी दिसशील ना तू. बघ मी कसला काळा जर नवरा केलाय.
हो.
मी किती गोरी आहे बघ, माझ्यापेक्षा गोरी का तू सांग.
काय होतं माहितीये का?
काय होतं?
देवानं
माझ्या हाताखाली तर असं बोला.
गोरा जन्म घालायचा होता.
हा.
काय झालं, देवाला आली संडास.
बरं तुम्हाला गोरा जन्म घालताना संडास घालायला नाही, सार व्हायला लागले होते तुम्हाला.
त्याच्यामुळं कलर काळा झाला.
हा हा. ए बाई उभा राह की तू, तिकडे काय बघायलीस?
देवानं दुसऱ्याला सांगितलं.
अरे फोटो असा त्या पांढऱ्या डिपक्यावर टिंबावर हे देऊन, पांढरा टिपका आहे का त्याच्यावर द्या, हे करायचं. व्हिडिओ चालूच आहे ना. हां कशी बघायली यार ती, म्हणती मला धुवू नका, काय त्या बैलाला जाऊन धुवा तुमच्या तुमच्या, आजपासून मला धुईचं काम करू नका.
ती म्हणते मला धुवू नका, मालकिनीला धुवा.
मालकीनीला धुवा म्हणती. धुवा मग आता काय तेच तुम्हाला घाणं दिसायला लागले मी.
मालकिनीला धुवा म्हणते.
धुवा आता धुवा, तिला सध्या कळायला आता गप उभा राहावं लागतोय म्हणून.
लय घाण निघाली ना नाही.
हं?
घाण लय निघाली ना.
ए, थांब काय
हा बाई बाई.
बाई नाही ती,
कोण
कारवड आहे.
काय बोलत नाही.
मग बाई कसं म्हणाला तुम्ही? मला म्हणाल कसं तिला म्हणाला,
तुला म्हणायची काय गरज आहे मला?
मग कुणाला म्हणाला?
थांब थांब थांब,
कशी दिसत ती पांढरी तिकट बघा आता. मी बी मदत करू लागले तुम्हाला धुवायला, तर झोपर घासते.
घास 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 घास. आता याला अशी झाली पाहिजे महिन्यात.
एकदा धुयची, तिच्या फासोळ्या हजारे कमी झाल्या पाहिजे खरंच आहे का?
नाही नाही, पोत आणतो ना बरं.
ज्याला खराब पाहिजे ते खराब होत नाही आणि ज्याला नाही खराब व्हायचं.
आता दुखणं आल्यावर काय करणार आहे सांग ना.
अहो मग मलाही दुखणं आलं तर ना, मी बी कुठं झिजले नाही ना उलशी बी.
इंजेक्शन केले, सलाईन लावल्या, दादा मरू तर मरू दिल नाही ना. आज उद्या होईन चांगलं.
मरत नाही ते आपल्यापाशी असल्यावर नाही मरत काही. तिथंच तरी किती बऱ्या साबण लावतात.
कसं असतं माहिती का, 2 वर्षाचं सुख आणि एका महिन्याचं दुःख.
कसं असतं? हां हां.
तुला सांगतो माणसाचं नुसतं असतं हेच करून टाक.
माणसाचं नाही ह्याचं चाललंय ह्याचं.
कोणाचं बी ह्याचं म्हणजे काय.
आता मी जर लग्न होऊन मला 25 वर्ष झालं, सगळं सुखच आहे, दुःख नाहीच.
करोनाच्या टायमात कसं दुःख आलं म्हणून जातीवर आता.
मी जाणारच नाही तुम्हाला सोडून. ऐक तर तुम्हाला सोडून जात असते होय मी.
बीडमध्ये आडून होतं साहेबांना.
तेव्हा तुमची गंमत आली, कशी आली ती गंमत?
मला म्हणले लायसन कुठे आहे? नाही म्हणलं हे लायसन मागं बसलं, याला वाचवू दे आधी. म्हणलं मला लायसन देतो तुम्हाला. म्हणलं लायसन खलास झाला होता सध्या.
कसं काय आलं तेव्हा ध्यानात या लायसनचं नाव सांगायची?
नाही सांगा, आडवाडवी चालू होती ना. म्हणलं साहेब लायसन लयच घायला आलंय, थांबा म्हणलं याला दवाखान्यात न्या. माझं लायसन घायला आलं.
लय बॅग बेजारी चालली होती हो. इथं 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 धुवा, इथंच एका जागेवर घंटा झालं धुता, तिथं धुवा ना.
घ्यायला ना का म्हणता ना हे
तिला दम निघा नाही, वळवळ करू करू.
राहिले ना पाय ते घासावं लागते ना, नुसतं एककडेच लावून.
ए मोबाईल.
मायला मोबाईल तर फिरलंय रे.
यायला काय को?
सगळे मोबाईल गोळा करून येतो एका दिवशी.
माझे बी का हजारे?
सगळे.
माझे बी का?
नको काहीच.
माझे बी का?
तू हे तर आधी ऐकतो रे, त्याला ताण दिलास मला. तू हे ऐकल्याशी नाही बंद पडत. काम सांगितलं की आहेत मोबाईल मध्ये मुंडकं.
हग त्यांच्या अंगावर हग, लय बोलायले हग.
हे जागा पडायची.
चक चक.
बघ बरं हे हे लस.
एकडेच बाजू मला वाटते 10 घंटे लागत तिला धुयाला.
अरे म्हणे चांगलं धुवावं लागत धुवायचं. ते आपल्याला घाण काढायची होई पुन्हा. ए उभा राह. बाई, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तुम्ही चिकन तिला तिकडं तोंड करून उभा केलं असं पण
थांब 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 थांब, जरा शेपूट धुऊ दी.
डोले बघ तगड बघ. ए थांब बाई बाई.
ऐ 8 दिवसात अशी टंका उड्या हाणल्या हाणल्या.
ती उड्या हाणीन का नाही माहिती, पण मला उड्या मारायला लागली बघा ती. ए इकडं राय की अशी थांब, इकडं तोंड करून उभा राहा.
थांब की म्हणा. पत्र लागलं तिथे.
कोणाच्या तिथंच पत्राकडे काय
बघ बघ खायला ते पायाला बघ.
साबण, एक साबण 10 रुपयाची उडी देते की तिला एक गिलास घासू घासू.
चकचकीत निघली पाहिजे ना. तिला आज धुईन उद्या धुईन म्हणतोय, कामाला काय बनाना काम माग शेतकऱ्याची काम. हा बाई, तुला वाटलं का लात मारलं मी उडून जाईन?
थांब बाई बाई. <laughs>
एवढी ताकद नाही.
लात नाही मारीत व माझं पिल्लू गळून गेलंय व, खरं साखर गळून गेलं. ए अगं थांब की, ए अगं थांब की थांब.
हो हो हो,
कसे घासायलेत बघ की, कोणी घासलं असतं का तुला असं एवढं?
थांब थांब ना बाबा.
आव एवढं जर मला घासलं तर मी लवकर वाळून जाईन. मला एवढं जर घासलं त्या गाईसारखं तर मी लवकर वाळून जाईन.
अगं त्या बाबतीत गाय. हो हो हो,
अगं थांब, अगं थांब, अगं थांब ग.
थांब रे थांब थांब ना थांब. हे वाज नाही तिला म्हणजे झालं.
तुम्ही ही वाजच तर तिला धुता, मला माहिती आहे.
पोचणार मी कपड्याने तिला.
हो, तुमच्या शर्टाने पुसा किती शर्ट धुतो वाळू घालतो.
हे मग काय काय ऐकू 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 ऐकू.
थांब जरा, जरा थांब. झालं झालं.
आता कसं काय होतंय? आता तोंडावर पाणी टाकलं की लहान लेकरू उड्या मारतोय.
झालं झालं.
आता कसं काय होतंय आता?
झालं झालं, एक पाय राहिला.
एक पाय राहिलाय ते थांब.
हो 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 हो.
पाय राहिला मग पाय धुयचा ना, तिच्या तोंडावर काय टाकायची गरज होती?
थांब ना. त्याशिवाय तिला कळायचं नाही ना काय व्हायचं ते. हं?
तिच्या तोंडावर पाणी जाय नाही म्हणून ती गपची बसायला नाही का? खरं आहे हजारे तुमचं. माझी कंबर दुखायला होतं बघा धरू धरू. तोंडावर पाणी टाकले सगळी इलाज माहिती आहे तुम्हाला, आहे का नाही जनावरांची?
हम्म. आहे का हो गया, तिनं कंबर गेलं ही वळवळ करायली.
<laughs> बरं की बसून घासा, तुम्हाला येतं हे करता.
काय?
घर गळ्यात त्यांच्या मध्ये अग
हो. होय ना होय.
ऐका ना ती.
असं केलं मग टाकीत असं उचलून.
ए, कुणाला ए काय जिमची ताकद इकडे लावायला लावायला म्हणलं ऊस तोडून जाऊन दाना दाना. इथं ताकद संपून चालली माझी तर.
हम्म.
माझी इथं ताकद संपून चालली.
अगं होय ना, तिनं किती टाइम लावला बघ, 10 मिनिटाची मग.
ए, वगार धुयचे नाही, तिनं घंटा लावले.
एक घंटा लावला बाबा. हे असते शरीरात बुटभर घोगऱ्यान शरीरात वाक वाक. होय.
मुठभर घुगरे एवढी नाही पण वळवळ करायची.
वळवळ करायची होय. आता काय करावा? थांब की जर
दूध काढू देईन का हो? दूध काढू नाही असं धरावं लागेल आपल्याला हिला.
पाय बांधायचं दुखायचं.
आता पाय बांधा ना धुताना मग तिला. इथं हो काही साबण राहिली ती, ही इथं साबण राहिली इथं.
बाबा राय ना ती मेळ लागा ना, कुठं साबण लावली का धुवायचं. हात काढ, हात काढ, हात काढ ना.
काय झालंय? इकडे चल बघा, पिलूला धुई लागला तर आंघोळ घालायला उड्या मारायची.
चल बाळाला आंघोळ घालायला चल.
पळ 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 पळ
पळ पळ पळ. बाळाकडे ये म्हणजे, बाळाकडे ये म्हणजे तुला तुडवीन.
तोतले पळ तोतले. बाळाला आंघोळ घालायला चल.
आणि लंपी लंपी लंपीने केली चंपी तिची.
लयच खराब झालं नाही. काय उलशी साबण लावते ती, तीनदा पाणी टाकते तिच्यावर.
लंपीने केली चंपी तिची. तसं जरा मनानं नाही कळायचं तुला.
मनाने कळतंय आता मला,
अगं होय.
इतके कसं काय खराब झालं ते?
दुखणं आलतं बाबा, दुखणं आलतं, दुखण्यामुळे धुतली नाही.
आता मनाने कळतंय.
पाण्याचं आरेला सांभाळलं नाही काय नाही.
नाही म्हणतो तर दुखणं आलतं म्हणतो ना.
हो काही साबण राहिली ती साबण इथं.
होय ना होय. होय की.
आता कसं होतंय लय मला म्हणतात जिमची पावर तुमची दाखवा ना, गड्याची पावर आता दाखवा.
तिला पावर जाऊ द्यायची, थांबायची बी नाही.
माझी चांगली.
वास आहे बाई, कंबर घालली हिने नाही.
तुम्ही कारखान्यात काम करीत नाही त्यांना. ते तिथे जास्त हे बघा.
ये ना इकडं हांब्या, तिला बघ हांब्या.
आम्ही हँडर तिच्या कानात उडी.
हान तिच्या कानात उडी लागली रडायली. बस आता, दे सोडून.
इथं इथं पाठवू टाकून पाठवू जरा.
पाणी काय निर्माण आहे याच्यामध्ये?
टाक. टाक, अजून एक लपकट आहे.
बाई, चक्र घालू घालूच मला तर तुम्ही तितकं टाकायला तितके तितके मला टाकायला लागले तुम्ही.
बस, ओके.
दिसायली का नाही बगळ्यावानी? बगळ्यावानी दिसायली का नाही माहिती नाही, पण कातड्यावानी दिसायली कातडणी.
तरतरी आली बघ तिला तरतरी.
तर तरी नाही आली.
अरे पुन्हा काय मग चल.
पुन्हा काय मग ऐकल म्हणून. अरे देवा, खिलार आहे काय?
काय काय खिलार आहे खिलार. हं.
खिलार आहे.
खिलार आहे.
खिलार उन्हात बांधा.
आता ऊन मला ते आणावं लागेल कुठून तरी. आता ऊन तर नाही. खिलार आहे खिलार.
बसा.
या चल.